तर हा आहे पोर्च आणि हा पोर्च आहे हे बघा. आणि इकडं असं पसारा पडलेला आहे. तर हा पोर्च आहे आणि पोर्चमधून आहे ना हा मेन दरवाजा आहे आमचा, हे बघा. आणि हा तर मध्ये चालले आता मी. आणि हा हॉल आहे बघा, हा हॉल आहे, हॉलची खिडकी. आणि इकडं असं TV वगैरे ठेवलेलं आहे बघा. आणि इथूनच असं किचनकडं जायचं. तर इथं आहे किचन आणि किचनच्या इकडं असं देवघर आहे. इथं लाईट गेलेली आता, युनिटरवर चालू आहे. तर इथं आहे देवघर आणि देवघरच्या नंतर इकडं असं जेवणाचा टेबल आहे. इथं एक खिडकी आहे बघा, असं जेवणाचा टेबल आहे. आणि त्याच्यानंतर इकडं असं फर्निचर बनवलेलं आहे मेकअपचं वगैरे सामान ठेवायला. हे बघा, असं मेकअपचं सामान ठेवायला इथं फर्निचर बनवलेलं आहे. आणि अशी वरती POP केलेली आहे, अशी लाईटिंग वगैरे. आणि त्यानंतर इकडं असं फर्निचर बनवलेलं आहे, असं फर्निचर बनवलेलं बघा. वरती पण असं कप्पे केलेले आहे आणि असं छान असं फर्निचर बनवलेलं आहे. खाली असे डबे वगैरे ठेवायला. हे बघा, असं छान असं फर्निचर बनवलेलं आहे. पूर्ण असं पूर्ण भिंतीला इथं असं फर्निचर बनवलेलं आहे. आणि त्यानंतर इकडं पण असं फर्निचर बनवलेलं आहे बघा. वरती सुद्धा असं पूर्ण फर्निचर बनवलेलं आहे. आणि इकडं असं किचन, तर किचनच्या इथं पण फिल्टर ठेवायला सुद्धा इतकं मस्त बनवलेलं आहे. हे बघा, असं फिल्टर ठेवायला बनवलेलं आहे. त्यानंतर इथं पण असं कप्पा आहे पोळ्याचे डबे वगैरे ठेवायला. आणि इथं बेसिंग, इथं भांडे घासून झाले आणि इथं बेसिंग आहे इकडं बघा. आणि किचनचे म्हणजे असे कप्पे बनवलेले आहेत.
असे छान असे कप्पे बनवलेले आहे भांडे वगैरे ठेवायला. तर इथं असे सगळे कप्पे बनवलेले किचन टॉयलेट. तर असे एकदम मस्त असं किचन पण खूप सुंदर आहे आमचं. हे बघा, इथं असं फ्रेश ठेवलेलं आहे. आणि इकडं पण असं आंघोळीचे कपडे वगैरे ठेवण्यासाठी इथं पण असं कप्पा केलेला आहे बघा. आंघोळीचे कपडे म्हणजे आपण रोज वापरायचे कपडे इथं असं कप्पा बनवलेला आहे. आणि त्यानंतर इथं असा बाहेर जाण्याचा दरवाजा आहे. आणि इथं हा जो कप्पा बनवला ना, तर इथंच मग असं आंघोळीचं बाथरूम आहे. हे बघा, मस्त असं आंघोळीचं बाथरूम आहे. हे झालं किचनच्या शेजारचं आंघोळीचं बाथरूम. आणि त्यानंतर असं किचनमधून गेलं ना, तर इकडं पण एक टॉयलेट आणि म्हणजे टॉयलेटच आहे सगळं, म्हणजे असं पूर्ण टॉयलेटच आहे इथं असं. आणि त्यानंतर आणि त्यानंतर इथं आहे ना मेकअप आरसा. हे बघा, असं मेकअप आरसा, इथं बेसिंग. तसं सामान ठेवायला बनवलंय. आणि आता इथून आहे ना असं या दरवाजातून इकडं बेड आहे. तर इथं आहे ही बेडरूम. तर बेडरूमला पण अशी खिडकी आहे आणि इकडं पण असं बनवलेलं आहे. आणि इकडं पण असं पूर्ण फर्निचर बनवलेलं आहे. हे बघा, असं पूर्ण फर्निचर बनवलेलं आहे. हे बघा. असं पूर्ण फर्निचर बनवलेलं आहे. त्यानंतर इथं एक कप्पा आहे. हे बघा. तर इथं असं पूर्ण फर्निचर बनवलेलं आहे. असे पडदे वगैरे, असे पडदे वगैरे केले.
तर आता मी वरती जाणार आहे. इकडचे पण पडदे लावून घेते. हे बघा, हे हॉलचे पडदे. असे पडदे वगैरे लावले, खूप छान असं वाटतं बघा हॉलचं. आणि त्यानंतर आता मी वरती जाणार आहे. इथं पण एक खिडकी आहे. या खिडकीला पण असं पडदा आहे. आता इथं मी पडदा लावून घेतला आणि मी आता वरती जाणार आहे. हे बघा, आणि इथं पण एक खिडकी आहे. इथून खूप छान असं वातावरण दिसतं. आता मी वरच्या हॉलमध्ये आले. इथं वरचा हॉल आहे. तर इथं पण असे पडदे लावलेले आहे. आणि तर इथं पण अशी खिडकी आहे. इथं पडदे लावलेले. इथून पण खूप छान असं वातावरण दिसतं. हे बघा, खूप मस्त असं वरती आलं ना, खूप छान असं वातावरण दिसतं. आणि इथून असं वरती जायला टेरेसवरती, इथून असं गेलं ना तसं टेरेसवरती जायचं. असं टेरेसवरती जायला तिकडं दरवाजा आहे बघा. इथं असं टेरेसवरती जायचं आणि इथं असं एक गॅलरी. हे बघा, इथं गॅलरी आहे. आणि इथून पण खूप छान असं वातावरण दिसतं. तर हे आहे आमचं देवघर. आणि मी आत्ताच देवांची पूजा केली. देवांना आंघोळ्या वगैरे घातले. हे बघा, देवांना आंघोळ्या घातल्या आणि पूजा करून घेतली. आणि त्यानंतर म्हणलं थोडासा व्हिडिओ दाखवा तुम्हाला. तर हे आहे आमचं देवघर बघा.
आता मी वरती आलेली आहे आणि वरती खूप छान असं वातावरण दिसतं, तुम्ही बघू शकते. असं इकडं म्हणजे रस्ता आहे आणि सारख्या गाड्या वगैरे चालू असत्या. आणि ते खूप छान असं वरती आलं ना तर खूप मस्त वाटतं. तर आता तुम्हाला हा हॉल आणि ही गॅलरी दाखवली. बघा, इतकं मस्त आमचा हॉल, वरचा वरचा हॉल आहे आमचा हा. किती छान आहे, किती सुंदर वाटतं बघा, एकदम मस्त वाटतं, किती मस्त वाटतं बघा, एकदम सुंदर वाटतं. वातावरण पण खूप छान आहे. असं मस्त वरती आलं ना तर असं एकदम मस्त वाटतं. तर आता तुम्हाला हा हॉल पूर्ण दाखवला आहे मी, पूर्ण असा हॉल दाखवला आहे मी पूर्ण तुम्हाला, हा वरचा हॉल. त्यानंतर हा इथं एक बेड, म्हणजे इथं दोन बेड आहे बघा. हा हॉलच्या इथून आहे ना ह्या दोन बेड आहे, तर मी ह्या बेडमध्ये जाते. तर ही एक बेडरूम आहे आणि इथं एक खिडकी आहे बघा. इथून पण खूप छान असं वातावरण दिसतं. हे बघा, इथं खिडकी आहे आणि इथून पण खूप छान असं वातावरण दिसतं. आणि इथं मशीन ठेवलेली आहे शिलाईची. इथं एक मशीन आहे आणि इथं पण असं फर्निचर बनवलेलं आहे बघा, असं छान असं फर्निचर बनवलेलं आहे ह्या भिंतीला पण. तर आता मी ह्यावरच्या बेडमधलं हे इथं मेकअप आरसा आहे बघा. आणि इकडं पण असं फर्निचर बनवलेलं आहे वरती, असं सगळं पूर्ण फर्निचर बनवलेलं आहे ह्या रूममध्ये पण, ह्या बेडरूममध्ये पण एकदम मस्त असं फर्निचर बनवलेलं आहे. हे बघा, हे बघा, असं मस्त फर्निचर बनवलेलं आहे इथं पण.
एकदम मस्त असं फर्निचर बनवलेलं आहे कपडे ठेवायला. आणि यामध्ये पण अशी लाईट वगैरे म्हणजे असं बसवलेली आहे बघा, अशी लाईट वगैरे बसवलेली आहे. असं मस्त फर्निचर बनवलं. आणि ना इकडं ह्या रूमची, ह्या बेडरूमचं इथं टॉयलेट बाथरूम, हे आंघोळीचं बाथरूम टॉयलेट. तर हे आंघोळीचं मस्त बाथरूम आहे. हे बघा, हे झालं ह्या बेडरूमचं पूर्ण दाखवून. तर मी आता दुसऱ्या बेडरूममध्ये चालले. तर ही पूर्ण बेडरूम तुम्हाला दाखवली आहे. इथून असं मस्त वातावरण दिसतं. हे बघा, आता मी दुसऱ्या बेडरूममध्ये चालले. तर ह्या बेडरूममध्ये पण तर ही एक बेडरूम आहे, अशी वरती लाइटिंग केलेली, सगळ्या बेडरूमला लाइटिंग केलेली आहे. आणि म्हणजे सगळीकडे अशीच POP करून, अशी POP करून सगळ्यांना अशी लाइटिंग वगैरे केलेली आहे बघा. आणि इकडं पण असं छान असं बनवलेलं आहे बघा. ते ही पडदा मी उघडते, इथून सगळं बाहेरचं वातावरण दिसतं एकदम मस्त. आणि इथे एक गॅलरी, ही एक गॅलरी. इकडं आम्ही झाडे वगैरे लावले आंब्याचे, आंब्याचे झाडं लावले, तिकडं नारळाचे लावले. ही एक मस्त बेडरूम, ह्या बेडरूमचं टॉयलेट बाथरूम आणि रूम. तर ह्या बेडरूमचं बघा इथं असं मेकअप आरसा आहे. आणि ह्या बेडरूमला पण इथं आहे ना असं फर्निचर बनवलेलं आहे पूर्ण. हे बघा, पूर्ण फर्निचर बनवलेलं आहे इथं.
तर इथं असं मस्त मेकअप आरसा आहे आणि आता इथं टॉयलेट बाथरूम आहे ह्या बेडरूमचं. हे बघा. हे बाथरूम सुद्धा खूप मस्त आहे. खूप मोठं आहे हे बाथरूम. तर हे आंघोळीचं बाथरूम झालं आणि आता तर चला, तुम्हाला ही पूर्ण बेडरूम दाखवली मी. इथं असं दरवाजा आहे. हे बघा. तर पूर्ण असं आमचं घर आहे. तर पूर्ण असं आमचं छान असं सुंदर बंगला आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ना, तर मला सांगा. तर खूप छान असं आमचं घर आहे, असं मस्त. तर आता मी चालले खाली. तर आता मी तुम्हाला टेरेसवरती जाऊन दाखवते. तर हा आहे टेरेसचा दरवाजा. आता वरती मी टेरेसवरती आली, खूप सुंदर वाटतं बघा. ऊन खूप पडलंय. तर आता आले मी टेरेसवरती. हे आहे आमचं टेरेस. हे बघा, इथं सोलर आहे, पाणी तापवायचं सोलर इथं.
वरून खूप छान वाटतं. ऊन बी खूप पडलंय. इकडं असं शेती बिती आहे, साईडला अशी शेती वगैरे आहे. आणि दोन चारच घर आहे इथं. आणि इथं जवळच रस्ता आहे. हे बघा, इथं आमचे नारळाचे झाडं वगैरे लावले. इकडं आमची शेती आहे. पलीकडं तिकडं पण आमची एक शेती आहे. हे बघा, वरून दिसते नारळाचे झाडं, आंब्याचे झाडं. तर मी आता चालले खाली. तर तुम्हाला पूर्ण दाखवलंय. वरून बघा आमचं घर कसं दिसतं, पूर्ण खालचं दिसतं बघा इथून. असं इथून एकदम पूर्ण खालचं दिसतं. बापरे. इकडं वरती एक खिडकी आहे. इथं पण अशी POP बनवलेली आहे. इथं अशी लायटिंग वगैरे सगळं केलेलं आहे. आणि चला आता मी, तर चला तुम्हाला आता पूर्ण व्हिडिओ दाखवला माझ्या बंगल्याचा. आणि आता मी चालले खाली. तर आता मी चालले खाली. लाईट बंद करते. आता मी आले खाली आले. हे बघा, आता खालच्या हॉलमध्ये आले. इकडं आमच्या विराची खेळणी आहे. आणि आता मला आहे ना, तर आता पूर्ण तुम्हाला असा माझा आलिशान बंगला दाखवला. तर माझा बंगला तुम्हाला कसा वाटला तर ते मला कमेंटमध्ये सांगा, कसा वाटला माझा बंगला. आणि इथं किचनच्या इथून असं, किचनच्या इथून असं इकडं आमचं धुण्या भांड्याचं आहे बघा. इथं असं धुण्या भांड्याचं आहे, हे बघा.
इकडं कपडे टाकले सुकायला, म्हणजे ऊन आहे ना इकडं, त्याच्यामुळे इथं कपडे सुकायला टाकले. आणि इकडं धुणे भांडीचं आहे. इथं किचनचा दरवाजा, इकडं आमची पाण्याची टाकी. हे बघा, पाण्याची टाकी बनवलेली इथं, याच्यातून पाणी वरती जातं. इथं मोटर, अजून एक विहिरीची मोटर आहे इकडं. विहिरीच्या मोटरीचं पाणी आम्ही धुण्या भांड्याला वापरतो आणि ही प्यायच्या पाण्याची आहे. तर बाहेरचं वातावरण असं आहे, हे बघा बाहेरून असं आहे आमचा बंगला. पूर्ण बंगला असा आहे आमचा बाहेरून. हे बघा, हे सगळं असं आमचं बाहेरचं वातावरण. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा आमचा बंगला. ह्या बाजूला आहे ना आम्ही असं धुणं वगैरे वाळत घालतो. इथं असे दोरे बांधलेले आहे ना, इथं असं धुणं वगैरे वाळत घालतो. इकडून बघा आमचा बंगला या बाजूने. आणि इथं पाठीमागे आहे ना, इथं पाठीमागं पण आम्ही पेरूचे चिक्कूचे झाडं लावले बघा. 1 2 3 हे 3 झाडं लावलेले आम्ही पेरूचे चिक्कूचे. आणि हा आहे आमचा पाठीमागचा भाग, पाठीमागचं आहे हे. हे बघा, हा पाठीमागून बघा आमचा बंगला.
इकडून पण जायला रस्ता आहे. हे पाठीमागचं वातावरण आहे. आणि इथं पण आम्हाला आहे ना एक रूम बांधायची आहे, त्याच्यासाठी आम्ही पाया वगैरे घेतलाय. हे बघा, शेतीचं सगळं सामान ठेवायला इथं असं एक रूम बांधायची आम्हाला. अशी मस्त इथं एक, आणि इकडं आंब्याची झाडं लावलेले आहे. आणि इथून अशी इथं एक रूम झाली का, अशी इथं एक रूम बांधायची आहे. आणि इथून रूम बांधली का इथं दरवाजा करायचा आहे असं वरती जायला. आता मी पूर्ण बंगल्याला गरका मारून आले. आणि तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ मला कमेंटमध्ये जरूर सांगा. ही पुढची गॅलरी आमची इकडची. हे धुण्या भांड्याचं आहे इथं, इथं धुण्या भांड्याचं आहे. आणि इथून असं गॅलरी ही पुढची. हे बघा, ही अशी गॅलरी पुढची, ही अशी पुढची गॅलरी. इथं मी तुळस लावलेली आहे. इथं गिरणी ठेवलेली आहे आम्ही पिठाची. आणि इथं सुद्धा कप्पे बघा, असे मस्त चप्पल वगैरे ठेवायला इकडं कप्पे बनवलेले. इथं पण असं मस्त.